ज्योतिषशास्त्राप्रमाणे राशीनुसार जर तुम्ही तुमच्या भावाला विशिष्ट रंगाची राखी बांधली ना, तुमचं नातं अधिक दृढ होईल. तुमच्या भाऊरायाची रास कोणती त्याप्रमाणे रंगाची राखी बांधल्यास भावाला त्याचा उत्तम लाभही मिळेल. त्यामुळे rakshabandhan ला कोणत्या रंगाची राखी आपल्या भावासाठी लकी ठरेल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुमच्या भावाची राशी मेष असेल तर तुम्ही तुमच्या भावाला पिवळ्या रंगाची राखी बांधू शकता. यामुळे सौभाग्य वाढते आणि प्रलंबित कामं पूर्ण होतात. तुमच्या भावाची रास वृषभ असेल तर तुम्ही तुमच्या भावाला हिरव्या रंगाची राखी निवडावी. हिरव्या रंगाची राखी तुमच्या भावाचं जीवन आनंदाने भरेल. मिथुन राशीच्या भावासाठी जांभळ्या रंगाची राखी शुभ मानली जाते. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी येईल. यानंतरची रास आहे कर्क रास. तुमच्या भावाची कर्क राशी असेल तर तुम्ही त्याच्या मनगटावर पिवळ्या रंगाची राखी बांधावी. यामुळे भावाची आर्थिक स्थिती उंचावते. तुमच्या भावाची रास सिंह असेल तर तुम्ही त्याच्यासाठी लाल रंगाची राखी निवडावी. सूर्य सिंह राशीत राहतो, म्हणूनच लाल रंगाची राखी तुमच्या भावासाठी शुभ ठरेल. तुमच्या भावाची कन्या राशी असेल तर तुम्ही त्याला पांढऱ्या रंगाची किंवा क्रीम कलरची राखी बांधावी. यामुळे त्याच्या जीवनात आनंद येतो आणि पैसाही येतो. यानंतरची रास आहे तूळ रास. जर तुमच्या भावाची तूळ राशी असेल तर त्याला जांभळी किंवा हिरव्या रंगाची राखी बांधावी. यामुळे भावाचं जीवन नेहमी आनंदानं भरलेलं राहील. यानंतरची रास आहे वृश्चिक रास. या राशीच्या भावासाठी पांढऱ्या रंगाची राखी बांधावी. यामुळे त्याचे भाग्य वाढेल आणि पैसा येण्याचा मार्गही खुला होईल. यानंतरची धनुरास आहे. या राशीच्या भावासाठी तुम्ही केशरी रंगाची राखी बांधावी. यामुळे त्याला सरकारी योजनांचा फायदा होऊ शकतो. काही जुनी प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. मकर राशीच्या भावाला लाल किंवा केशरी रंगाची राखी बांधावी. यामुळे भावाला खूप फायदा होईल. विशेषतः जर तो मानसिक तणावातून जात असेल तर त्याला यातून आराम मिळेल. तुमचा भाऊ कुंभ राशीचा असेल तर त्याला गडद हिरव्या रंगाची राखी बांधा. गडद हिरव्या रंगाची राखी तुमच्या भावाच्या जीवाचं रक्षण करेल. यानंतरची शेवटची रास आहे मीन रास. तुम्ही तुमच्या भावासाठी लाल रंगाची राखी बांधा. ही राखी तुमच्या भावाला सर्व आजारापासून दूर ठेवण्यास मदत करेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.